कर्क राशी 5 डिसेंबरनंतर या 5 सत्यांपासून तुम्ही पळूच शकणार नाही. मनातील मोठी भीती कायमची संपणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कर्क राशीचा प्रवास जितका भावनिक तितकाच आध्यात्मिक असतो. या राशीतील लोकांना बाहेरून पाहिलं तर ते शांत, साधे आणि कोमल वाटतात, पण त्यांच्या मनाच्या आत एक संपूर्ण समुद्र दडलेला असतो. त्या समुद्रात प्रेमही असतं, अपार काळजीही असते, पण त्याचसोबत प्रचंड भीती, न बोललेल्या वेदना आणि जगाला न दिसणाऱ्या धडधडीही असतात. कर्क राशीचं मन हे स्वप्नांनी बनलेलं आणि जखमांनी शिकलेलं असतं. गेल्या काही वर्षांत तुमच्यावर जबाबदाऱ्यांचं ओझे, नात्यांमधील चढउतार, आर्थिक असुरक्षितता आणि मनातील गोंधळ यांनी असा पिंजरा तयार केला होता की तुम्हाला स्वतःचा आवाजही ऐकू येणं बंद झालं होतं. तुम्ही खूप काही सहन केलं, खूप काही मनात दाबून ठेवलं आणि अनेकदा स्वतःला मागे ठेवून इतरांना पुढे केले. परंतु 5 डिसेंबरपासून एक अद्भुत बदल तुमच्या जीवनाच्या दाराशी उभा आहे. आकाशात तयार होणाऱ्या ग्रहस्थिती तुमच्या भावना, तुमची अंतर्ज्ञाने, तुमची स्वप्ने आणि तुमची भीती या सर्वांवर थेट प्रभाव टाकणार आहे. हा काळ तुमच्या आयुष्याचा फक्त नवा अध्याय नाही, तर एका नवीन जन्माची सुरुवात आहे. ज्या गोष्टींपासून तुम्ही वर्षानुवर्षे पळत होतात त्या गोष्टी आता तुमच्यासमोर स्वच्छपणे उभ्या राहणार आहेत. पण ही भीतीदायक गोष्ट नाही, कारण यावेळी ब्रह्मांड तुमच्या बाजूने उभा आहे. ते तुम्हाला घाबरवायला नाही, तर तुम्हाला तुमची खरी ओळख दाखवायला येत आहे. तुमच्या जीवनात 5 सत्य अशी प्रवेश करणार आहेत ज्यापासून पळणे शक्यच नाही. पण हाच तो क्षण आहे जिथून तुमच्या मनातील खोल भीती कायमची संपणार आहे. तुम्हाला हे समजेल की ज्या गोष्टी तुम्हाला बांधून ठेवत होत्या त्या प्रत्यक्षात तुमच्या वाढीचा मार्गच रोखत होत्या. आता वेळ आली आहे मुक्त होण्याची. आता वेळ आली आहे स्वतःला पुन्हा ओळखण्याची. आता वेळ आली आहे तुमच्या भीतीला प्रत्यक्ष डोळ्यात पाहून तिचा अंत करण्याची. सत्य क्रमांक 1, जे नाते तुम्हाला रोखत होते ते स्वतःहून तुटणार, पण यामागे ब्रह्मांडाची योजना असेल. कर्क राशीच्या मनाला सर्वाधिक घाव बसतो तो नात्यांमुळे. तुम्ही कोणावर प्रेम करता, कोणावर विश्वास ठेवता, कोणासाठी तुमच्या भावना ओतता, हे तुम्ही फार खोलवर अनुभवता. त्यामुळे चुकीचं नातं तुमच्या संपूर्ण आयुष्याचं संतुलन बिघडवून टाकते. 5 डिसेंबरनंतर एक विशेष ग्रहयोग तयार होतो, जिथे तुम्ही ज्या लोकांना धरून ठेवलं होतं त्यांच्या खऱ्या भावना तुमच्यासमोर उघड होऊ लागतील. काही नाती जी वरून सुंदर पण आतून रिकामी होती ती अचानकच कोसळू लागतील. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरीही नाती टिकणार नाहीत, कारण ब्रह्मांड तुम्हाला सांगत आहे की ही नाती तुमच्या ऊर्जेचा नाश करत होती.
ही तुटणारी नाती दुःख देतील, पण त्याच वेळी एक प्रकारची हलकेपणाची भावना येईल. तुम्हाला जाणवेल की तुमच्यावर किती मोठं ओझं होतं, जे तुम्हाला जाणवतही नव्हतं. ही तुटणारी नाती म्हणजे तुमच्या नव्या जीवनाची पहिली स्वच्छता आहे. तुमची ऊर्जा आता योग्य लोकांपर्यंत पोहोचेल. सत्य क्रमांक 2, घरातील जुनं दडलेलं सत्य समोर येणार, प्रत्येक मुखवट्याचा पर्दाफाश होणार. कर्करास म्हणजे घर, कुटुंब, परंपरा, ममता आणि जबाबदारी. तुमच्यासाठी घर म्हणजे फक्त जागा नाही, ते तुमची ओळख, तुमची सुरक्षितता आणि तुमचा आधार आहे. पण गेल्या काही काळात घरातील काही वर्तन, काही गुपिते, काही संवाद तुम्हाला आतून खाऊन टाकत होते. 5 डिसेंबरनंतर अशी परिस्थिती येणार जिथे तुमच्या घरातील किंवा जवळच्या माणसांबद्दल एखादं सत्य अचानक उघड होईल. हे सत्य एखाद्या व्यक्तीचा हेतू, एखादी लपलेली गोष्ट, एखादं जुनं गुपित किंवा तुमच्याकडून लपवलेली माहिती असू शकते. सुरुवातीला हे सत्य तुम्हाला धक्का देईल. तुम्हाला वाटेल की तुम्ही वर्षानुवर्ष चुकीवर विश्वास ठेवत होतात. पण हाच तो क्षण आहे जिथे तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठं स्वातंत्र्य मिळवाल. हे सत्य तुम्हाला जखम देणार नाही, उलट ते तुम्हाला भिंतीऐवजी दारं दाखवतील. तुमच्या आयुष्यातील कोण खरे, कोण खोटे, कोण तुमचा वापर करत होते, कोण तुमच्या मागे वेगळा चेहरा घालून वागत होते, हे सर्व उघड होणार आहे. सत्य क्रमांक 3, आर्थिक क्षेत्रात अचानक असा निर्णय घ्यावा लागेल जो तुमच्या भविष्याला नवीन दिशा देईल. कर्करास पैशांच्या बाबतीत भावनांनी चालते. तुम्ही आर्थिक निर्णय घेताना सुरक्षिततेकडे पाहता, जोखीम घेण्यात तुम्हाला भीती वाटते. पण आता मात्र तुम्हाला पैशांबद्दल असा निर्णय घ्यावा लागेल जो बराच काळ तुम्ही टाळत होतात. या निर्णयात खालीलपैकी काही गोष्टी असू शकतात. एखादी मोठी गुंतवणूक, घर, जमीन किंवा प्रॉपर्टीशी संबंधित निर्णय, नोकरी सोडणे किंवा नवी नोकरी स्वीकारणे, बिझनेस सुरू करणे किंवा जुन्या बिझनेसमधून बाहेर पडणे, कर्ज, जबाबदारी किंवा आर्थिक बोज संपवणे. या निर्णयामुळे तुमच्यात एक अनोखी मानसिक शक्ती निर्माण होईल. तुम्ही पहिल्यांदाच पैशांना तुमच्या जीवनाचा केंद्र बनवणार नाही, परंतु पैशांवर तुमचं नियंत्रण मिळवणार आहात. ज्या भीतीमुळे तुम्ही मागे हटत होतात, ती भीती इथे संपते. भविष्याचा आर्थिक पाया या टप्प्यात तयार होईल आणि तो पायाच तुमच्या पुढील दशकाचं भविष्य घडवेल. सत्य क्रमांक 4, करिअरमध्ये अचानक प्राप्त होणारा बदल तुमच्या स्वप्नांना नवी ओळख देईल. कर्करास काम करताना भावनांनी आणि अंतर्ज्ञानाने चालते, पण अनेकदा हे लोक स्वतःच्या क्षमतेची कदर करत नाहीत. ते स्वतःला कमी लेखतात किंवा स्वतःला चमकू देत नाहीत. पण आता परिस्थिती उलटी होणार आहे.
5 डिसेंबरनंतर करिअरच्या क्षेत्रात एक अनपेक्षित वळण येणार आहे. हा वळण तुम्ही विचारही केला नसेल असा असू शकतो. जसे की अचानक मिळणारी बढती, नवीन जबाबदारी, दुसऱ्या ठिकाणी जाण्याची संधी, एखाद्या व्यक्तीकडून येणारी मोठी मदत, एखाद्या नव्या क्षेत्रात प्रवेश, एखादी संधी जी तुमचं नशीब बदलवून टाकेल. सुरुवातीला तुम्हाला हा बदल घाबरवेल, कारण तो तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर घेऊन जाईल. पण हीच गोष्ट तुमचं भविष्य ठरवणार आहे. जिथे तुम्ही स्वतःला शंका घेत होतात, तिथे आता तुम्ही तुमची ताकद दाखवणार आहात. हा बदल तुमच्या स्वाभिमानाला, आत्मविश्वासाला आणि ओळखीला एक नवीन प्रकाश देईल. सत्य क्रमांक 5, मनातल्या खोल भीतींचा शेवट. तुमची आत्मशक्ती पुन्हा जागी होणार आहे. कर्क राशीच्या मनात असुरक्षिततेची भीती सर्वाधिक खोलवर काम करते. याच भीतीमुळे तुम्ही अनेकदा निर्णय घेत नाही, स्वतःला मागे ठेवता आणि जगाला खुश ठेवण्यासाठी स्वतःवर अत्याचार करता. पण आता 25 पासून पहिल्यांदाच तुमच्या मनातील या भीतीला खरा अंत येणार आहे. तुम्ही अचानक स्वतःबद्दल जास्त आत्मविश्वास वाटायला लागेल. स्वतःचे विचार स्पष्टपणे बोलू शकाल. ज्या गोष्टींपासून पळत होतात त्यांना धीराने सामोरे जाल. छोट्या गोष्टींनी ताण येणं थांबेल. भविष्यातील चिंता कमी होईल. तुमच्या अंतर्गत शक्तीची जाण होईल. ही सगळ्यात महत्त्वाची आध्यात्मिक प्रक्रिया आहे, जिथे तुम्ही स्वतःच्या भीतीचा पराभव करणार आहात, जिथे तुमचा आत्मा स्वतःला पुन्हा ओळखणार आहे. हा काळ तुमचा आहे, हा बदल तुमचा आहे आणि या आरंभी तुमच्यासाठी खूप मोठं काहीतरी लिहिलं गेलं आहे. 5 डिसेंबर नंतर कर्कराशीच्या जीवनात सुरू होणारा हा काळ फक्त ग्रहबदलांचा नाही, तर अंतर्बदलांचा आहे. अनेक वर्षांपासून तुम्ही जे काही सहन केलं, मनात दाबून ठेवलं, स्वतःलाच सांगत होतात की वेळ बदलेल, ती वेळ म्हणजे हीच आहे. आजपर्यंत तुमच्या भावनांवर, भीतीवर, नात्यांवर, जबाबदाऱ्यांवर तुम्हाला जिथे कुठे तडजोड करावी लागली तिथे तुम्ही गप्प बसलात. पण आता ब्रह्मांड तुम्हाला सांगत आहे की तुमच्या शांततेमागे एक आवाज आहे आणि तो आवाज आता थांबवता येणार नाही. तुमच्या जीवनात येणाऱ्या 5 सत्य तुम्हाला घाबरवायला नाही, तर जागृत करायला आली आहेत. ही सत्य तुमच्या जीवनातील प्रत्येक कोपरा स्वच्छ करतील. काही नाती तुटतील, काही चेहरे उतरतील, काही सत्य कडू लागतील, काही निर्णय कठीण वाटतील. पण हीच प्रक्रिया तुम्हाला अशा व्यक्तीत बदलणार आहे जिच्याकडे शक्ती आहे, धैर्य आहे आणि स्वतःची ओळख बनवण्याची क्षमता आहे. कर्कराशीला नेहमीच स्वतःपेक्षा इतरांची काळजी जास्त वाटते, पण या बदलानंतर तुम्ही प्रथमच स्वतःचा विचार कराल. तुम्ही कोण आहात, काय हवं आहे, कोण तुमच्यासाठी योग्य आहे, कोण तुमची ऊर्जा खात आहे, कोण तुम्हाला पुढे नेत आहे, हे सर्व तुम्हाला स्पष्ट दिसू लागेल. या काळात तुमचे मन हलके होईल, तुमच्या भावनांचा ओझा उतरेल आणि आत बडलेली भीती जशी आली तशीच शांतपणे नाहीशी होईल.
तुम्ही स्वतःच्या ताकदीशी पुन्हा जोडले जाल. तुमच्या जीवनात असा प्रकाश येईल ज्याची वर्षानुवर्षे वाट पाहत होतात. करिअरमध्ये उभा राहणारा नवा मार्ग, घरातील स्पष्टता, नात्यातील सत्य, आर्थिक निर्णयातील धैर्य हे सर्व तुमच्या पुढील दशकाचा पाया मजबूत करणार आहे. कधीकधी बदल आपल्याला घाबरवतो, पण कधीकधी तो आपल्या जीवनाचा सर्वात सुंदर भागही ठरतो. हा काळ तुमच्यासाठी दुसऱ्या प्रकारचा आहे. हा बदल तुमच्या आयुष्याचा सर्वात उज्ज्वल टप्पा बनणार आहे. कर्क राशीचं मन नेहमी भावनांनी भरलेलं असतं, पण आता त्या भावनांवर तुम्ही नियंत्रण मिळवणार आहात. तुम्ही जगाची भीती बाळगणारे कर्क राहणार नाही. तुम्ही तुमच्या प्रकाशाशी जोडलेले, तुमच्या शक्तीशी जागृत झालेले नवीन कर्क होणार आहात. हा शेवट नाही, हा आरंभ आहे आणि ह्या आरंभी तुमच्यासाठी खूप मोठं काहीतरी लिहिलं गेलं आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.